तुम्हाला विचार करायला भाग पाडणारी ही घटना अशी अमळनेरमध्ये घडलेली आहे. मयत हर्षदा ही शिरपूर येथील आर सी पटेल अभियांत्रिकी विद्यालयाला दुसऱ्या वर्षाला शिकत होती. ती शाळेत देखील अत्यंत हुशार व प्रेमळ, मनमिळाऊ स्वभावाची होती. तिच्या अचानक जाण्याने तिच्या कुटुंबावर व गावावर शोककळा पसरलेली आहे. हर्षदा ही सर्वसामान्य व शेतकरी कुटुंबातील आहे. अमळनेर तालुक्यातील वावडे येथील रवींद्र साहेबराव पाटील यांची एकुलती एक मुलगी हर्षदा होती. ही एकोणीस वर्षाची युवती आज आपल्या कुटुंबासोबत तोरणमाळ येथून घरी परतत होती. तिच्या मागोमाग तिचं कुटुंबसुद्धा होतं. तालुक्यातील अनरद बारीजवळ रस्त्यावर असलेल्या खड्ड्यामुळे स्कूटी तिची घसरली. तिचा तोल गेला आणि ती खाली पडली. खाली पडताच मागून येणाऱ्या एका कंटेनरने तिला जोरदार धडक दिल्याने तिचा जागीच मृत्यू झाला. कुटुंबाच्या समोरच त्यांच्या कन्येचा मृत्यू झाल्याने त्यांनी अपघातस्थळी प्रचंड आक्रोश केला. City engineer, road contractor, local cooperator व अन्य लोकांवर मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करा अशा कमेंट्स लोकांनी केलेल्या आहेत.